भाजपच्या प्रीतम पाटील सलग तिसऱ्यांदा नगराध्यक्षपदी विराजमान. पेण नगरपरिषदेत भाजपचे आठ नगरसेवक विजयी झाले असून याआधी तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळे भाजपचे अकरा नगरसेवक विजयी झाले असून प्रतिस्पर्धी पक्षांना मोठा धक्का बसला आहे. नगरसेवक पदाच्या निकालांमधून पेणमध्ये भाजपची एक हाती सत्ता आली नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांना साथ भेटल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहा नगरसेवक निवडून आले आहे. भाजप राष्ट्रवादी महायुती चोवीस पैकी सतरा तर विरोधी गटाला सात जागांवर समाधान मानावे लागले आहे. दरम्यान नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतही भाजपच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी बाजी मारली असून आम्ही पेणकर विकास आघाडीच्या रिया धारकर यांचा पाच हजार आठशे एकसष्ट मतांनी पराभव करून नगराध्यक्षपदाची हॅट्रिक पूर्ण केली. प्रीतम पाटील यांना चौदा हजार दोनशे त्र्याहत्तर मते मिळाली, रिया धारकर यांना आठ हजार चारशे बारा मते, तर काँग्रेस पक्षाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांना सहाशे सत्त्याऐंशी मते मिळाली. या निवडणुकीमध्ये नोटा बटणाला चारशे त्र्याहत्तर मतदारांनी पसंती दिली.
पेण नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालामध्ये जनतेने जो आम्हाला कौल दिलाय त्याबद्दल तमाम पेणकर जनतेचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही तिसऱ्यांदा मला नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आपण दिलेली संधी, आपण दाखवलेला विश्वास, या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी पेणकरांना देते. आणि येणाऱ्या काळात पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार धैर्यशील दादा पाटलांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पेणच्या गतिमान विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार. आजच्या या निकालामध्ये भारतीय जनता पक्षावर जे प्रेम जनतेने दाखवलंय त्याबद्दल जनतेचे मनापासून आभार मानते आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानते. थांबते. धन्यवाद.